एक दिवस मेळघाटासाठी या अंतर्गत विविध विभागाचे अधिकारी तसेच कर्मचारी यांनी प्रत्यक्ष ग्रामस्थांच्या दारी जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यामुळे ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला दिसून आले. यावेळी चिखलदरा तालुक्यातील कोहना या गावात जिल्हाधिकाऱ्यांचे यांच्या हस्ते उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. एक दिवस मेळघाटासाठी या अंतर्गत विविध विभागाचे 100 अधिकारी आणि त्यांच्यासोबत कर्मचारी यांची पथके मेळघाटातील 100 गावामध्ये रवाना झाली होती. त्यावेळी मेळघाटामध्ये जी पथके रवाना झाली त्यांचे अंगणवाडी सेविकामार्फत ओवाळणी करून आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कैलास घोडके, जिल्हा आरोग्य अधिकारी यादी उपस्थित होते. यावेळी गावातील विविध कामाची पाहणी करताना जिल्हाधिकारी श्री कटियार यांनी अंगणवाडी केंद्रांना भेटी देऊन तेथील आहाराविषयी चौकशी केली व आरोग्य तपासणीविषयी माहिती घेतली. तसेच त्यांचे रेशन दुकानांना भेट देऊन त्यांची विचारणा केली. कोहना या गावातील नागरिक यावेळी उपस्थित होते. त्यांनी जिल्हाधिकारी त्यांच्यासमोर आपल्या समस्या मांडल्या आणि समस्या सोडविण्याची विनंती केली. त्याचबरोबर मेळघाटातील 100 गावात गेलेली पथके आज येथील गावात पोहोचली. विविध ठिकाणी पथकांनी त्यांना दिलेली नमुन्यानुसार भेटी देण्यास सुरुवात केली. पथके गावकऱ्यांना समस्या जाणून घेत आहे. यावेळी त्यांच्याकडून प्राप्त अहवालानंतर विभागीय आवश्यक योजना तयार करणे सोयीचे होईल, असे जिल्हाधिकारी श्री कटियार यांनी सांगितले. एक दिवस मेळघाटासाठी या उपक्रमाअंतर्गत जिल्हाधिकारी श्री कटियार यांनी धारणी तालुक्यातील अनेक गावांना भेट दिल्या. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सजिता मोहपात्रा यांनी चिखलदरा तालुक्यातील गावांना भेटी दिल्या. एक दिवस मेळघाटासाठी हा एक वेगळा आणि स्तुत्य असा उपक्रम असून यामधून निश्चितच चांगल्या बाबी पुढे येतील आणि त्या बाबतीत माध्यमातून जिल्हा प्रशासनातील मेळघाटामधील समस्या सोडवण्यासाठी उपाययोजना करण्यात मोठ्या प्रमाणात मदत होईल, असा विश्वास श्री कटियार यांनी यावेळी व्यक्त केला. Amravati bureau report, Sting Operation News.